I News.
Baglan विधानसभा मतदारसंघात बुधवारी दिनांक वीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्रेपन्न पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के मतदान झाले. मतदान संपेपर्यंत यात आणखी भर पडणार असून गेल्या वेळेच्या तुलनेत मतदानाची टक्केवारी सुधारणार असल्याचे दिसून आले आहे. बागलाण तालुक्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्रांवर सकाळी सात वाजता सुरळीत मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. यासाठी तेराशे बावन्न अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. तालुक्यातील प्रत्येक मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांच्या रांगा लागल्याचे चित्र दिसून आले. विशेषत्वाने यंदाच्या निवडणुकीत महिला वर्गाचा मतदानाचा उत्साह आणि टक्का वाढल्याचे दिसून आले. तालुक्यात सकाळी अकरा वाजेपर्यंत अठरा पॉईंट बावीस टक्के, दुपारी तीन वाजेपर्यंत एकोणचाळीस पॉईंट चाळीस टक्के, चार वाजेपर्यंत पंचेचाळीस टक्के तर पाच वाजेपर्यंत त्रेपन्न टक्के मतदान झाले होते. satana शहरासह तालुक्यातील गावोगावी मतदारांना मतदान केंद्रांवर आणण्यासाठी उमेदवारांकडून वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व मतदान केंद्रांवर चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्रेपन्न पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के मतदान झाल्याचे समजले. तोपर्यंत एकूण एक लाख पंचावन्न हजार तीनशे आठ पुरुष मतदारांपैकी पंच्याऐंशी हजार एकशे सतरा मतदारांनी तर एक लाख त्रेचाळीस हजार आठशे आठ महिला मतदारांपैकी पंच्याहत्तर हजार नऊशे अठरा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मतदानाची अंतिम मुदत संपेपर्यंत यात भर पडून पासष्ट टक्क्यांपर्यंत मतदान होण्याची शक्यता आहे. गेल्या पंचवार्षिकला तालुक्यात एकसष्ट टक्के मतदान झाले होते. त्यामुळे चालू वर्षी मतदानाचा टक्का वाढल्याचे स्पष्ट झाले आहे. प्रांत अधिकारी कल्पना ठुबे, तहसीलदार कैलास चावडे, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट तालुकाभरातील निवडणूक प्रक्रियेवर लक्ष ठेवून होते.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.